नमस्कार. आज आपण एका अशा थरारक घटनेबद्दल बोलणार आहोत जिथे सगळंच म्हणजे सगळंच विरोधात होतं. विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून झालेली सुटका.
आपल्याकडे यावर आधारित आग्र्याहून सुटका, सिंहाचा पराक्रम यातील काही माहिती आहे.
बरोबर.
आजच्या चर्चेतून आपण या अद्भुत योजनेमागचं काय म्हणू चातुर्य आणि ते धाडस समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
म्हणजे विचार करा, 1666 सालची गोष्ट आहे. ठिकाण आग्रा, खुद्द मुघल सम्राट औरंगजेबाचा दरबार.
हो.
महाराज आणि 9 वर्षांचे संभाजीराजे तिथे कैदेत, नजर कैदेत. तिथून निसटणं म्हणजे मृत्यूलाच आव्हान देणं होतं.
अगदी, म्हणजे अशक्य वाटणारी गोष्ट होती ती त्यावेळी. आणि आग्रा म्हणजे काही साधं शहर नव्हतं, ते मुघल सत्तेचा केंद्र होतं, अगदी हृदय म्हटलं तरी चालेल.
बरोबर.
तिथली सुरक्षा व्यवस्था म्हणजे इतकी कडक होती की काय आहे ना, आपल्या स्रोतात म्हटल्याप्रमाणे हजारो सैनिक होते, गुप्तहेर होते, कडेकोट पहारे होते.
हो ना.
त्यामुळे या सुटकेचं महत्त्व फक्त सुटका होण्यापुरतं नाहीये, तर ते मुघल सत्तेला दिलेलं एक मोठं आवाहन होतं.
पण महाराज शांत बसणाऱ्यांपैकी नव्हते. त्यांनी एक वेगळीच योजना आखली. आजारी असल्याचं नाटक केलं आणि मग एक गंमत सुरू केली. दानधर्माच्या नावाखाली रोज मिठाई आणि फळांचे मोठे पेटारे बाहेर पाठवायला सुरुवात केली.
हो, ती पेटाऱ्यांची रुक्ती.
अगदी. आणि हे एक दोन दिवस नाही हं, जवळपास 2 आठवडे चाललं होतं. यात काय विशेष होतं?
यात महाराजांची दूरदृष्टी आणि कमालीचा संयम दिसतो, नाही का?
नक्कीच.
म्हणजे आग्र्याहून सुटका या आपल्या स्रोतानुसार सुरुवातीला काही पेटारे तपासले पण गेले होते.
अच्छा.
पण महाराजांनी ही गोष्ट इतक्या नियमितपणे आणि इतक्या सहजपणे चालू ठेवली की पहारेकऱ्यांसाठी ती रोजचीच बाब झाली. अगदी सामान्य.
म्हणजे त्यांनी त्या पहारेकऱ्यांच्या मानसिकतेचा फायदा घेतला.
अगदी बरोबर. त्यांनी मानवी सवयीचा, तो जो कामातला कंटाळा असतो ना, त्याचा अचूक फायदा घेतला. ही फक्त शारीरिक नाही, तर एक उत्तम मानसिक आणि रणनीतिक खेळी होती.
बरोबर.
पहारेकऱ्यांच्या मनात संशयच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण केली त्यांनी.
आणि मग आला तो दिवस, 17 ऑगस्ट 1666. योजना तयार होती. महाराज एका मोठ्या टोपलीत, संभाजीराजे दुसऱ्या टोपलीत.
हो.
पहारेकरी नेहमीसारखेच होते. कदाचित थोडे जास्तच गाफील झाले असतील रोजच्या प्रकारामुळे.
शक्य आहे.
आणि त्या टोपल्या बाहेर गेल्या. क्षणभर काय झालं असेल तिथे? हजारो डोळ्यांच्या नजरेतून ते निसटले.
आणि कुणाला पत्ता नाही लागला.
कुणाला साधा संशयही नाही आला.
या घटनेने मुघल दरबारात तर भूकंपच झाला असणार.
नक्कीच.
ही फक्त एका कैद्याची सुटका नव्हती, औरंगजेबाची सत्ता, त्याची ती अभेद्य मानली जाणारी सुरक्षा यंत्रणा, या सगळ्याला बसलेला तो एक मोठा धक्का होता.
हो.
हे कसं काय झालं? म्हणजे आपल्या स्रोतात औरंगजेबाचा संताप आणि आश्चर्य याचा उल्लेख आहे.
हो, असेलच.
यातून महाराजांची फक्त शारीरिक क्षमता नाही दिसत, तर त्यांची ती विलक्षण बुद्धिमत्ता, परिस्थितीचं अचूक वाचन करण्याची क्षमता आणि कमालीची मानसिक ताकद दिसून येते.
तर या अद्भुत सुटकेतून आपण काय शिकतो? ही केवळ एका राजाच्या पराक्रमाची गोष्ट नाहीये.
नाही.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत, म्हणजे जिथे आशाच नसते, तिथेही शांत डोक्यानं केलेलं नियोजन, अफाट धैर्य आणि संयम यांच्या जोरावर अशक्य वाटणारी गोष्ट कशी शक्य करता येते, याचं हे उत्तम उदाहरण आहे.
अगदी. आणि ही घटना एक महत्वाचा प्रश्न आपल्या समोर ठेवते, जो आजही तितकाच महत्वाचा आहे असं मला वाटतं.
जेव्हा संकट आपल्यावर चाल करून येतात, तेव्हा परिस्थितीपुढे हात टेकायचे, गप्प बसायचं, की शिवरायांसारखं युक्तीनं, धाडसानं परिस्थितीला चकवा देऊन एक नवा मार्ग शोधायचा? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.